आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याचे भूमिपूजन उत्साहात संपन्न. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील लिंगायत समाज बांधवांच्या वतीने खानापूर रोडवरती असणाऱ्या लिंगायत स्मशानभूमीमध्ये श्री बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याचे भूमिपूजन खानापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री सुहास भैया बाबर यांच्या हस्ते झाले. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोलदादा बाबर आणि लिंगायत समाजाचे अध्यक्ष गंगाधर आप्पा लकडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी लिंगायत समाजाच्या वतीने महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. गंगाधर आप्पा लकडे यांनी आपल्या मनोगतातून सांगितले की लिंगायत हा समाज नसून धर्म आहे. जो लिंगाची पूजा करतोय त्याला लिंगायत म्हणून संबोधले जाते. तसेच यावेळी आमदार बाबर यांनी आपल्या मनोगतातून काय सांगितले बसवेश्वर महाराजांच्या पुतळा बसवण्याबाबत, चला जाणून घेऊयात STAR ONE NEWS vartmanच्या माध्यमातून. प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
खानापूर आटपाडीचे तरुण तडफदार, नीतिवान, बोललेला शब्द खरा ठरणार ठरवणारे आणि सर्वांना धरून चालणारे आमदार सुहास भैया बाबर, त्याचप्रमाणे अमोलदादा. अमोलदादा तर आमचे जावईच आहे, तुम्हाला माहिती नसेल. आणि आमच्या समाजातील सर्व बंधू आणि भगिनींनो, बरचसं आता सागरनं तुम्हाला माहिती दिली. बसवेश्वर हे आमच्या समाजाचे समाज स्थापन करणारं व्यक्तिमत्व आहे. कदाचित कुणाला माहिती नसेल, ब्राह्मण कुळात त्यांनी जन्म घेतला आणि लिंगायत धर्माची दीक्षा घेतली आणि त्यांनी एकच तत्व लिंगायताला दिलं, लिंग पूजा करणारा लिंगायत. मग तो महार असो, मांग असो, चांभार असो, ढोर असो, न्हावी असो, माळी असो, लिंगायत असो, परीट असो, परंतु लिंग पूजारा करणारा लिंगायत. अशा पद्धतीनं बसवेश्वरांचा पुतळा दिल्लीच्या ह्याच्यामध्ये सुद्धा आहे, संसदमध्ये आहे, लंडनला आहे.
मुंबईला आहे. आणि आमच्या सर्वांची इच्छा महाराष्ट्रामध्ये आदर्श पुतळा म्हणून विट्याचा सगळ्यांनी नाव घ्यावा एवढा देखणा पुतळा झालेला आहे. कदाचित तुम्ही म्हणाल आप्पा काही तर बोलते, परंतु बसल्या बसवल्यानंतर बघा, चौकातल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापेक्षा आपला पुतळा हा प्रचंड देखणा आहे आणि त्या पद्धतीचा बनवला आहे. या पुतळ्याबरोबर आम्ही महादेवाच्या मंदिरावर मन्मथ स्वामीच्या पुतळ्याची ऑर्डर दिलेली आहे, तोही तिथं बसणार आहे. आणि आज सुहास भैयांनी बाराते साहेबांच्याकडून हे काम करायचं ठरवलेलं आहे. त्यांची आर्थिक पूर्तता तुम्ही करायची आहे. आणि हे कंपाऊंड एक चाळीस फूट गेट कापून त्याबरोबर करावं आणि सुशोभीकरण करावं. परमेश्वर बसवेश्वर तुम्हाला इतकं देईल, तुम्ही मागितल्याच्या शंभर पट देईल. म्हणून तुम्ही अंतःकरणापासून या समाजावर प्रेम करत आहात, आमच्यावर सगळ्यावर तुमचं लक्ष आहे. आमचा आता उतार वय झालेला आहे, आमच्यावर लक्ष ठेवणारी अशी कर्तबगार मुलं जर आमच्यावर लक्ष ठेवत असेल, अत्यानंद आम्हाला होत आहे. आणि आजचा कार्यक्रम तुम्ही घडवून आणला, वार्ताहर लोक आलेले आहेत. हा पुतळा तडीला जावा, कोणीही याला कसलाही विरोध करू नये. आणि याच्या उद्घाटनाच्या वेळेला बसवेश्वर तुम्हाला आशीर्वाद वर्ण देतील. केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये तुम्ही, महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये तुम्ही कॅबिनेट मंत्री व्हाल. अनिल भाऊंची इच्छा होती सुहास भैया, अगदी भाऊंचं मंत्रीपद निश्चित झालं होतं आणि पाटणकर आले आणि गळाला लागले आणि भाऊंच्या पाया पडायला लागले की मला ह्या वेळा चान्स द्या. मग भाऊनी नाही म्हणलं. हे वाक्य भाऊनी काका आणि मी भाऊ काकांच्या कट्ट्यावर बसल्यावर सांगितलेलं आहे. तर तुम्ही पूर्तता करा. धन्यवाद आमचे आणि समाज बांधवांना सुद्धा धन्यवाद. ज्यांना कुणी देणगी द्यायची असेल त्यांनी माझ्याकडे आणून द्यावी. काल राजू स्वामीला सांगितलं, आज पाचशे एक रुपये त्याला आम्ही दक्षिणा दिली.
तरचं काम आपण आज या ठिकाणी शुभारंभ करतोय. कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित आपणा सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय आप्पा, एकट्या आप्पांचं नाव घेतलं की सगळ्यांचं नाव घेतलं असं मी गृहीत धरतो.
वीरशैव समाजातले सगळे ज्येष्ठ मार्गदर्शक, सगळे माझे युवक सहकारी, सगळे माझ्या माता भगिनी, दोन अत्यंत परखड आणि चांगली भाषणं झाली. सागर लकडेंनी माझ्यासमोर पहिल्यांदाच भाषण केलं आणि कदाचित त्यांची भूमिका त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला होता. मनोगत नको असं मी आपण मगाशी सांगितलं होतं, कारण माझं असं इच्छा होती की ज्यावेळेला काम पूर्ण होईल त्याच वेळेला भाषण करूया, आज काय भाषण करायची आवश्यकता नाही. पण तुमच्या सर्वांचा आग्रह होता आणि आज आपण या कार्यक्रमाचा शुभारंभ करतोय. कामाची सुरुवात आपण आजपासूनच व्हावी यासाठी माझ्याकडून तुम्हाला काहीच अडचण नाही. आता बाराती साहेबांनी तुम्ही थोडंसं त्यांच्या चिरंजीवांशी मी बोललो आहे की जर नारळ आपण मी गेल्या अडीच तीन वर्षामध्ये कधीही नारळ फोडलेला नाही, नारळ मी आज पहिल्यांदा फोडतो. हां, म्हणजे मी एखादा कामाचा शुभारंभ करत असताना संबंधित गावातल्या लोकांना सांगतो तुम्ही नारळ फोडा, मी आपलं साईडला उभं राहतो. पण बऱ्याच दिवसानंतर नारळ फोडण्याचा प्रसंग आज माझ्यावरती आला आहे. त्यामुळं मी त्यांच्या चिरंजीवांना विनंती करणार आहे, एक दिवस सुद्धा सोमवारची सुद्धा सुट्टी आपल्याला नको आहे अशी माझी विनंती आहे तुम्हाला. त्यामुळं आजच्या आज काम सुरू व्हावं आणि सुरू झाल्यानंतर जेवढ्या लवकर काम संपवता येईल त्यासाठी तुम्ही प्रयत्न करावा. आणि दुसरी माझी एक विनंती की पुतळ्याचं काम आपण करतोय, ते टेक्निकल स्पेसिफिकेशन सगळे बघून त्या पुतळ्याला जसं विधी करत असताना आमच्याकडून वदवून घेतले की अनंत वर्ष, त्या पद्धतीनं तो पुतळा कायमस्वरूपी राहायला पाहिजे. ही जबाबदारी त्या चबुतऱ्यावरती असते, ते अत्यंत महत्त्वाचा आणि सेन्सिटिव्ह पार्ट आहे. तर तुम्ही ते पूर्ण व्यवस्थित ताकदीने करावं अशी मी तुम्हाला पहिल्यांदा विनंती करतो. सागरनी त्यांच्या मनोगतामध्ये तुमची भूमिका सागर व्यक्त केली, पण मी माझी भूमिका तुम्हाला गेले का काय मी माझी भूमिका तुम्हाला मुद्दाम सांगणार आहे. दसऱ्याच्या दिवशी सकाळी इथे भूमिपूजन व्हावं असं काय तर मी सांगितलं की आपण काम सुरू करूया. काम अत्यंत स्पीडनं सुरू करण्याचं कारण तुम्हाला सांगतो की परवा दिवशी बाळासाहेब काकांच्या जयंतीसाठी वाचनालयामध्ये कार्यक्रम झाला होता आणि त्या मनोगतामध्ये भाषण करत असताना आप्पांनी सगळी पार्श्वभूमी सांगण्याचा प्रयत्न केला होता. आणि भाऊ ज्यावेळेला काका गेले त्यावेळेला भाऊ इथं उभा राहून भाऊनी आप्पांना असं सांगितलं होतं की जर काकांची शेवटची इच्छा आहे तर आपण पहिलं काम ते चालू करूया. पण दुर्दैवानं भाऊही गेले आणि ते काम त्यावेळेला सुरू झालं नाही. त्यामुळं काकांची इच्छा होती, भाऊंची इच्छा होती, आप्पांची इच्छा, आपलं खूप म्हणजे जेवढे माझे ह्या सहा महिन्यात आप्पांच्या बरोबर एकत्र बसण्याचा प्रसंग आला त्या प्रत्येक वेळेला आप्पांची एकच इच्छा होती की कसल्याही परिस्थितीत आमचं पुतळ्याचं काम झालं पाहिजे. भाऊनी शब्द दिला होता, काकांची इच्छा होती आणि सगळ्या समाजाची इच्छा आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.